पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. टंचाईमुळे कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा परिसरातील नागरिक त्रस्त असून याबाबत पालिकेला जाब विचारण्यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांच्या माध्यमातून येथील महिलांनी KDMC मुख्यालय गाठत पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांना आपल्या समस्या सांगितल्या. लोक पंढरीची वारी करतात, मात्र आम्ही महापालिकेच्या वाऱ्या करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी येथील महिलांनी दिली आहे. सध्या पावसाळा सुरू असून देखील कल्याण पश्चिमेतील काही भागांना पाणी टंचाई, अनियमित पाणीपुरवठा, दूषित पाणीपुरवठा अशा समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, शिवाजीनगर या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना गेल्या 4.5 वर्षांपासून पाणी समस्या भेडसावत असून याबाबत ते वारंवार महापालिका मुख्यालयात तक्रार घेऊन येत आहेत, मोर्चा घेऊन येत आहेत, आंदोलनही करतायत. नागरिक पालिकेत आले की 2 दिवस पाणी येतं, पुन्हा ये रे माझ्या मागल्या अशी परिस्थिती असते. अधिकाऱ्यांमध्ये संगनमत नसून आयुक्तांना 3 वेळा तक्रार करून देखील वेळ देण्यात आली नाहीये. पावसाळ्यातच पाणी येत नसेल तर उन्हाळ्यात पाणी कसं येणार याबाबत आमदारांना देखील तक्रार केली असून त्यांनी देखील अधिकाऱ्यांना फोन करत नागरिकांची समस्या सोडवण्याच्या सूचना केल्या. बेतुरकरपाडा, ठाणकरपाडा, शिवाजीनगर परिसरात गेल्या 40 वर्षांपासूनच्या जुन्या पाईपलाईन्स असून त्या लाईन कुठे आहेत, त्यांचे वॉल्व कुठे आहेत हे पालिकेच्या अधिकाऱ्यांना माहीत नाही. त्यामुळे या पाईपलाईन नवीन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी पालिकेकडे केली असून बजेट नाही असं सांगण्यात येत आहे. खड्डे बुजवण्यासाठी 300-400 कोटी खर्च केले जात आहे, मात्र नागरिकांना पाणी देण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाहीयेत ही मोठी शोकांतिका असल्याची खंत माजी नगरसेवक मोहन उगले यांनी व्यक्त केली आहे.
काल एक थेंब आला का ते मला सांगा. परवा दिवशी एक थेंब आला का सांगा. आज एक थेंब आला का सांगा. जर का 3-3 दिवस एखाद्या एरियात आपण चेंजेस केले, मी आता आमदाराला समजून सांगितले की साहेब ही लाईन आहे, ही लाईन खडक पाड्या हा वाल आहे, इकडे पाणी जातं चिखलदरा, हा वाल आहे, आम्ही टेकडीवर आहे.
तर गेल्या अनेक दिवसांपासून पाणी येत नसून पाणी येत नसल्यानं मुलांना देखील शाळेत पाठवता येत नाहीये. जेव्हा पाणी येतं ते कमी दाबाने येतं, त्यामुळे मोटर लावावी लागते आणि याचमुळे दर महिन्याला 2000चं लाईट बिल येत आहे.
ह्या वाल खोलला की पाणी आता तिकडे निघून जातं.
लोक पंढरपूरची वारी करत असताना आम्हाला मात्र महापालिकेच्या वाऱ्या कराव्या लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली आहे.
खडक शिवाजीनगर, बेतुरकर पाडा आणि तिकडे निघून जातं. मग ह्या लोकांनी काय पाप केलंय?
काय सांगाल, पाणी समस्या भेडसावते काय नेमकं परिस्थिती?
हा.
ठाणकरपाडा आणि बेतूरकरपाडा शिवाजीनगर या प्रभागातील पाण्याची समस्या आहे. गेले 4.5 वर्षापासून महापालिकेमध्ये ते लोक येतात, वारंवार मोर्चा काढतात, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं काम करण्यात येत नाही. लोक महापालिकेत आले की 2 दिवस पाणी येतं, पुन्हा तिसऱ्या दिवशी येणे माझ्या मागल्या. अधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संगनमत नाही. ज्युनियर इंजिनियर डेप्युटी इंजिनियरला सांगत नाही, डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगत नाही. प्रॉब्लेम काय, मग लोकांनी जायचं कुठे? सन्माननीय आयुक्त महोदय यांना मी 3 वेळा तक्रार केलेली आहे आणि गेले 15 दिवस मला वेळ द्या म्हणून मी त्यांच्या मागणी केलेली आहे, परंतु आज तागायत मला वेळ देण्यात आलेला नाही आहे. तर जनतेने करायचं काय? आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यातच पाणी आलं नाही तर मग उन्हाळ्यात तर कसं पाणी येणार? ही पण मोठी एक समस्या आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे. मी सकाळी आमदारांकडे पण गेलो होतो, आमदारांनी घोडे साहेबांना फोन केला की ही समस्या काय आहे हे जाणून घ्या, लवकरात लवकर सोडवा. परंतु मला असं का वाटत नाही या लोकांशी चर्चा केल्यानंतर की हा प्रश्न सुटेल.
नेमका काय प्रॉब्लेम येतो?
प्रॉब्लेम असा आहे की गेले 40 वर्षापूर्वीच्या लाईन आहेत, त्या लाईन कुठं आहे, त्यांचे वाल कुठं आहे हे या लोकांना माहिती नाही. आणि मग एक अधिकारी दुसऱ्यांवर ढकलतो, दुसरा तिसऱ्यावर ढकलतो आणि या ठिकाणी नव्या लाईन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी केलेली आहे, परंतु आज तगात महापालिकेकडे बजेट नाही. मग 300 कोटी 400 कोटी लोक रस्त्याला खड्ड्याला वापरतात, मग जनतेला पाणी पिण्यासाठी यांच्या पैसा नाही. ही एक शोकांतिका आहे कल्याण डोंबिवली महापालिका.
काय?
मी डिंपल फुगे, आम्ही वार्ड क्रमांक 29 मधून आलो आहे. आमच्याकडे ठाणकर पाड्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. गेले 3-4-5 दिवस झाले पाणीच येत नाही आमच्याकडे. सकाळी पण पाणी येतं, कधी आलं तर 6:30ला जातं, कधी 8ला जातं, त्यानंतर पाणी येत नाही. खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आमची मुलं पण 3-4 दिवस झाले शाळेत गेलेली नाही, त्याच्यामुळे पाठवणार मुलांना शाळेत?
पाणीच नाही तर आम्ही कसं
आणि आम्ही लोक पंढरीची वारी करतात, आम्हाला महापालिकेची वारी करायला सांगतात लोक.
लागतोय, आम्हीच करतोय.
आम्हीच करतोय.
आणि दोन मला माझं सगळे धुणं भांड्याचे कामं करणारे लोक आहेत. 2-2 हजार रुपये लाईट कुठून भरायचा? पाणी तर नाहीच आहे. ते पंप लावून लावून आम्ही 2000 रुपये 2,500 रुपये लाईट भरतो महिन्याचं.